मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अण्णा आता आनंदीला चमच्याने पाणी भरवत असतात, पण मात्र आनंदी पाणी तोंडात घेत नसते, ती तोंडातून परत बाहेर टाकून देत असते. त्याच वेळेला आता अण्णा वारंवार प्रयत्न करत म्हणतात की बाळा आनंदी पाणी पी ना, प्लीज बाळा पाणी पी. त्याच वेळेला आता आनंदीला डोळ्यामध्ये बंद असतानाच एक स्वप्न येतं. तेव्हा सार्थक आनंदीला म्हणत असतो की आनंदी हे घ्या ना, प्लीज तुम्ही पाणी प्या ना. तेव्हा आनंदी नको मला असं म्हणत असते. सार्थक म्हणतो की असं करणार आहात तुम्ही, ठीक आहे, तुम्ही पिणार नाही ना तर मी पण नाही पिणार, जे व्हायचे ते होऊ दे माझं. मग आनंदी पटकन सार्थकच्या तोंडावर हात ठेवत म्हणते की नाही सर, असं प्लीज बोलू नका, तुम्ही माझं कुंकू आहात आणि तुम्ही असं प्लीज बोलायचं नाही. ठीक आहे, पाणीच प्यायचं आहे ना, मग तुमच्यासाठी पिते मी हे पाणी. आणि मग सार्थक म्हणतो की ठीक आहे, तुम्ही पिताय ना पाणी, मग प्या चला. सार्थक आता आनंदीकडे प्रेमाने बघतच राहतो आणि आनंदी सार्थकसाठी पाणी प्यायला तयार होते आणि म्हणते की द्या तो ग्लास इकडे, आणि ती पाणी पित असते आणि आनंदीच्या तोंडून आता पाणी प्यायलं जातं. त्याच वेळेला एक चमत्कार होतो आणि अण्णा पाणी पाजत असताना आनंदी तो पाण्याचा घोट घेते, त्या चमच्याने ती पाणी पिऊ लागते. त्याच वेळेला मग अण्णा खुश होतात आणि चकित होऊन म्हणतात की डॉक्टर, आनंदी पाणी प्यायली, आणि सगळेजण खुश होतात. त्यानंतर मग आता आदर्श हा सार्थकला म्हणत असतो की प्लीज डार्लिंग पाणी पिऊन घे, गुरुजी तुम्ही तरी सांगा ना. तरीही तो पाणी पित नसतो. तेव्हा बेणारे बाहेर येतात आणि म्हणतात की शकू आई, आनंदीला शुद्ध आली, आनंदी मॅडम पाणी प्यायल्यात. आता हे ऐकल्यावर सगळेजण खुश होतात. बेनारे आदर्शला फोन करतो आणि म्हणतो की आदर्श सर, एक आनंदाची बातमी आहे, आनंदी मॅडम पाणी प्यायलेले आहेत आणि ते आता शुद्धीवर येत आहेत. त्याच वेळेला सार्थकला आदर्श म्हणतो की डार्लिंग ते बघ फोन आला, आनंदी पाणी प्यायली, तू पाणी पिऊन घे. तेव्हा सार्थक गुंगीतच म्हणतो की नको, त्यांनी पाणी प्यायल्याशिवाय मी पिणार नाही. तेव्हा मग आदर्श म्हणतो की अरे हो, खरंच सांगतोय, आनंदी पाणी प्यायली. आता सार्थक देवी आई पुढे हात जोडतो आणि आदर्श त्याला पाणी पाजतो, तोही आता पाणी पिऊन घेतो. नंतर गुरुजी देखील देवीला नमस्कार करतात आणि तेही खुश असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण आनंदात असतात कारण आनंदीला शुद्ध आलेली असते. डॉक्टर आता बाहेर येते आणि अण्णा म्हणतात की सगळं ठीक आहे ना, आनंदीला शुद्ध आली आहे ना डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणते की हो, आनंदीला शुद्ध आली आहे आणि आता तिला आम्ही दुसऱ्या वॉर्डमध्ये देखील शिफ्ट करणार आहोत, तिने डोळे देखील उघडलेले आहेत. मग हे ऐकल्यावर डॉक्टर आता खुश होते आणि अण्णा देखील डॉक्टरचे आभार मानतात. तेव्हा डॉक्टर म्हणते की अहो, तुम्ही आमचे काय आभार मानत आहात, खरं तर आम्ही आमचे फक्त प्रयत्न केले आहेत डॉक्टरांचे, खरं तर तुमचे देखील सगळ्यांचे अथक प्रयत्न आहेत आणि परिश्रम आहेत आनंदी मागे की तुम्ही सगळेजण तिच्यासाठी प्रार्थना करत होतात म्हणून ती लवकर शुद्धीवर आली, असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जाते. आणि तितक्यातच सार्थक आदर्श येतात. आता सार्थक आल्यावर विचारतो की अण्णा काय झालंय? तेव्हा अण्णांच्या डोळ्यात पाणी येतं. ते म्हणतात की हो, आनंदीला शुद्ध आली आहे. सार्थकला पायापर्यंत वरपर्यंत अण्णा बघतात आणि त्याची अवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटतं. ते लगेच सार्थकच्या पाया पडतात. सार्थक म्हणतो की अहो काय करताय तुम्ही हे? तेव्हा अण्णा म्हणतात की सार्थकराव, तुम्ही जे आनंदीसाठी केलंय ना ते खरंच त्याची परतफेड कधीच होऊ शकत नाही. केवळ तुमच्या या प्रयत्नांमुळे, तुमच्या या प्रेमामुळे आणि तुमच्या कठोर परिश्रम व्रतामुळे आनंदी आज शुद्धीवर आली आहे, फक्त तुमच्यामुळे. तेव्हा सिस्टर येते आणि म्हणते की कोणीही एक आनंदीला भेटू शकता. अण्णा सार्थकला म्हणतात की सार्थकराव तुम्ही जा, तो तुमचा हक्क आहे. मग आता सार्थक हा आतमध्ये निघून जातो आणि बाकीचे सगळेजण आता खूपच आनंदात असतात, कारण आनंदी फायनली शुद्धीवर आलेली असते. आनंदीचे डोळे बंद असतात. सार्थक आतमध्ये येतो आणि कसलाही आवाज न करता तिथे खाली बसतो. आनंदीकडे तो बघत असतो आणि नंतर आनंदीचा हात तो हातामध्ये घेतो. आनंदीच्या हाताला हातात घेतल्यानंतर तिला ही शुद्ध येऊ लागते आणि ती हळूहळू डोळे उघडते आणि डोळे उघडून ती सार्थककडे बघते. तेव्हा सार्थक हळूच हात बाजूला काढून घेत असतो. तेव्हा आनंदी त्याचा हात धरते आणि तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी येत असतं. सार्थक देखील रडत असतो. नंतर सार्थक हा आनंदीचा हात हातामध्ये घेतो आणि तिला म्हणतो की काय हे, अशा इथे बरी झोप लागली तुम्हाला, घरी तर लागत नाही, इथे लाईट्समध्ये कशी झोप लागली? तेव्हा आनंदी रडू लागते आणि त्यानंतर तो म्हणतो की तुम्ही मला सोडून जाणार होतात का? तेव्हा आनंदी म्हणते की नाही, तुम्हाला कशी सोडून जाईन मी, आणि तुम्ही बरं जाऊ दिलं असतात मला. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, तुम्हाला मी कुठेही जाऊ देणार नाही मला सोडून, असं म्हणून आता आनंदीचा हात हातात घेऊन तो डोळ्यातलं पाणी पुसू लागतो. त्यानंतर आनंदी आता त्याच्याकडे बघत असते. तेव्हा आनंदी पुढे काही बोलणार तितके आता सार्थक म्हणतो की तुम्ही शांत झोपून राहा, तुम्हाला त्रास होत असेल ना, काहीही बोलू नका, तुम्ही शांत व्हा. तेव्हा आता आनंदी म्हणते की सार्थक सर काय झालंय, तुमचे हे डोळे इतके का सुजलेले आहेत? तेव्हा सार्थक आनंदीकडे बघतच राहतो. आनंदीला तो म्हणतो की काय करणार, तुम्ही येत होतात ना, तुमच्या येण्याची वाट बघत होतो, मला भीती वाटत होती, काही होणार तर नाही ना, म्हणून तुमच्या वाट बघण्याने हे डोळे असे सुजलेले आहेत, असं म्हणून सार्थक आता डोळ्यातलं पाणी पुसू लागतो. आनंदी म्हणते की नाही सर, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. सार्थक म्हणतो की हो, मला माहीत होतं तुम्ही मला असं सोडून जाऊ शकत नाही, म्हणूनच तर मी तुमची आतुरतेने वाट बघत होतो, असं म्हणून सार्थक आणि आनंदी आता दोघेजणही हसू लागतात. सार्थक आनंदीला म्हणतो की तुम्ही खरंच खूप वेळ मला वाट पाहायला लावली हा, असं म्हणून तिचा हात आता तो हातामध्ये घेतो आणि त्याच्या डोळ्यातनं पुन्हा पाणी व्हायला लागतं. तर आता आनंदी हे सार्थकच्या डोळ्यामधलं पाणी पुसून टाकते आणि त्यानंतर सार्थकही आनंदीकडे बघतो आणि तोही तिच्या डोळ्यामधलं पाणी आता पुसायला लागतो. त्यानंतर दोघेही एकमेकांकडे बघत असतात. पुन्हा दोघांचं प्रेम फुललेलं असतं. सार्थक आता आनंदीचा हातातला हात सोडत नसतो आणि तिच्या हाताला तो किस करतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. तर इथे अरविंद देवाकडे हात जोडत रडत असतात. ते म्हणतात की देवा, हे परमेश्वरा, काय चाललंय हे सगळं? त्या आनंदीला स्वतः माझा वार झेलण्याची का बुद्धी दिलीस तू?
माझ्या अंगावरची जखम तिला झेलण्याची का बुद्धी दिलीस? काही झालं असतं मला तर चाललं असतं, पण त्या आनंदीला काही व्हावं असं खरंच माझी इच्छा नव्हती. तू असं का केलंस? त्या बिचाऱ्या आनंदीला मला वाचवण्याची बुद्धी दिलीस तू. ती बिचारी हॉस्पिटलमध्ये आहे, मला काहीही झालं असतं तरी चाललं असतं. त्या आनंदीला खूप काही करायचं आहे, राज्याध्यक्षांची सून आहे ती आणि सार्थकच्या खांद्याला खांदा लावून पुढे तिला हे घर चालवायचं आहे. तर एवढ्या छोट्या वयातच तिला या यातना का दिल्यास तू देवा? असं म्हणून आता अरविंद देवाकडे रडत असतो. देवाला म्हणतो की देवा प्लीज तू आनंदीला बरं कर, तिला काहीही होऊ देऊ नकोस, तिला लवकर बरं कर, या त्रासातून तिला लवकरात लवकर बरं कर, असं सगळं म्हणून देव हात जोडत असतो. तिला या घरातही खूप त्रास झाला आहे आणि आता असाही होतोय. परमेश्वरा प्लीज काहीतरी कर, असं म्हणून देवाकडे ते हात जोडत असतात. तितक्यातच तिथून भिंगरी येते आणि भिंगरी म्हणते की बाबा एक आनंदाची बातमी आहे, आनंदीताईला शुद्ध आली. हे म्हटल्यावरती लगेच ते खुश होतात आणि म्हणतात की परमेश्वरा तुझी लीला अगाध आहे, तू जे काही करतोस ते तुझ्या परीने बरोबर करतोस, असं म्हणून ते हात जोडतात आणि पुढे म्हणतात की खरंच आनंदीला जर काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. बरं झालं आनंदी शुद्धीवर आली. तितक्यातच आता परमेश्वराकडे हात जोडत असताना ते आतमध्ये निघून जात असतात. तितक्यात समोरून सुधा येते. सुधा आल्यावर म्हणते की काय झालं ओ? तेव्हा ते म्हणतात की अगं सुधा माहिती आहे का काय झालं आहे, हॉस्पिटलमधून फोन आला होता, आनंदी शुद्धीवर आली आहे. हे ऐकल्यावर सुधा खुश होते आणि शलाकाला मात्र धक्का बसतो. शलाका घाबरते. आता अरविंद म्हणतात की आनंदी शुद्धीवर येणार आहे, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. तेव्हा मग आता सुधा म्हणते की बरं झालं, देवच पावला म्हणायचं, खरंच परमेश्वराने जे काही केले ते योग्यच केलं आहे. तेव्हा मग आता अरविंद म्हणतात की आता सार्थक आणि आनंदीचा संसार सुखाचा झाला पाहिजे. आपल्या सार्थकचं आनंदीवर खूप प्रेम आहे हे आज सिद्ध झालेलं आहे. काहीही झालं तरीही सार्थक आनंदीला कुठेही जाऊ देणार नाही आणि आनंदीला काही झालं तरीही सार्थकचं प्रेम तिला परत त्याच्याकडे खेचून आणणारच, हे आज सिद्ध झालं आहे. आणि त्या दोघांचा संसार देवा पुन्हा सुखाचा सुरू होऊन देत, त्यांच्या आयुष्यात आता कोणतेही विघ्न नको येऊ देत, असं म्हणून तो हात जोडत असतो. तर एक विघ्न म्हणजे शलाका मागून बघतच असते, असं म्हणून ते आतमध्ये निघून जातात. आणि नंतर सुधा भिंगरीला म्हणत असते की भिंगरी जा लवकर साखर घेऊन ये, देवापुढे साखर ठेवली पाहिजे, आपल्या घरावरचं फार मोठं संकट टळलंय आणि आनंदी शुद्धीवर आली ते खरंच बरं झालं, असं म्हणून सुधा आता देवापुढे हात जोडत असते. मात्र भिंगरी गेल्यानंतर शलाका रागाने आता सुधाकडे बघत असते. सार्थक आनंदीबरोबर बसलेला असताना सगळेजण आतमध्ये येतात आणि अण्णा आणि मालती या दोघांच्या डोळ्यात पाणी असतं. अण्णा आनंदीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतात आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं बघून मालतीच्या आणि आनंदीच्या डोळ्यात देखील पाणी येतं.
त्यानंतर मग मालतीला बघूनच अण्णा विचारतात की आनंदी, तुला बरं वाटतंय का गं? तेव्हा आनंदी म्हणते की हो, मला बरं वाटतंय आणि ती डोळे मिचकावते. त्याच वेळेला डोळ्यांनी इशारा दिल्यानंतर ते म्हणतात की तुला लवकर लवकर बरं व्हायचं आहे, माहिती आहे तुझी जखम खोल आहे, पण लवकरच तू बरी हो, आम्ही सगळेजण तुझी वाट पाहत आहोत. असं म्हटल्यावरती आता लगेच पुढे मालती म्हणते की हो, शांत व्हा तुम्ही आणि तिलाही जास्त बोलायला लावू नका. कसं आहे ना की तिला अजूनही त्रास होत आहे, तिला जास्त बोलायला नाही दिलं पाहिजे. असं म्हणून मालती पुढे देखील आनंदीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि त्याच वेळेला आता आनंदीच्या डोक्यावरून हात फिरवते, म्हणते की बाळा आनंदी, लवकर बरी हो हा तू. आणि नंतर ती तिच्या डोळ्यावरून मायेने हात फिरवून तिची पापी घेते आणि मागे उभी राहते. ती म्हणते की आम्ही आहोत इथे सगळे, हा काळजी करू नकोस. आणि तेव्हा आनंदी देखील तिच्याकडे बघतच असते. सार्थकच्याही डोळ्यात पाणी येत असतं मध्ये मध्ये, पण तो तिथल्या तिथे आनंदीसाठी ते पुसून टाकत असतो. आदर्श आता आनंदानेच म्हणतो की आनंदी, हे बघ, सगळेजण तुझी खूप वाट पाहत आहेत आणि हां, तू लवकर बरी हो आणि लवकर घरी परत ये, सगळेच जण तुझी वाट पाहत आहेत आम्ही. आणि हो, सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे सार्थक, सार्थक तुझी खूप आतुरतेने वाट बघतोय. हे ऐकल्यानंतर सार्थक देखील मान डोलावू लागतो. ना मालती दोघं जणही सार्थककडे अगदी प्रेमाने बघत असतात. सार्थकच्या प्रेमाचं त्यांना फारच कौतुक वाटलेलं असतं. नंतर सगळेजण बाहेर थांबतात. आनंदी म्हणते की सर, तितक्यात तो म्हणतो की तुम्ही काही बोलू नका, शांत राहा. मालती आणि अण्णा बाहेर आल्यानंतर शकू म्हणते की तुम्ही घरी जा, आम्ही सगळे आहोत इथे. तेव्हा सार्थक येऊन म्हणतो की बाबा, शकू बरोबर बोलते, तुम्ही दोघंही घरी जा, मी आहे ना इकडे, मी घेईन इथली सगळी काळजी. तेव्हा अण्णा म्हणतात की सार्थकराव, हे काही बोलण्याचं झालं का? मला माहिती आहे तुम्ही आहात इथे, सदैव आहात आणि तुम्हीच तर आहात. असं म्हणून सार्थक आता त्यांच्याकडे बघून खुश होतो आणि अण्णा पटकनच सार्थकला मिठी मारतात आणि हे पाहिल्यानंतर सार्थकला खूपच आनंद होतो. नंतर सार्थक अण्णांच्या डोळ्यामधलं पाणी पुसतो. आता आदर्शला ही सगळं बघून खूप कौतुक वाटलेलं असतं. सार्थकला बघून आदर्श म्हणतो की चला आईंना, मी तुम्हाला सोडतो घरी. आणि मालती आणि अण्णा दोघंही आदर्शबरोबर निघून जातात आणि आनंदी शुद्धीवर आल्याने सगळ्यांना दिलासा मिळालेला असतो. शलाका आणि वृंदा आता घाबरलेल्या असतात. शलाका म्हणते की बघितलं का आई, काय झालं? पुन्हा एकदा ती आनंदी जिंकली. ती इतकी चिवट आहे ना, पुन्हा एकदा ती शुद्धीवर आली आहे. आता परत ती घरी येणार आणि परत त्याच त्याच गोष्टी होणार. तेव्हा मग सगळेजण तिचा स्वीकार करणार. आता ते सार्थकने तर तिच्या पुढे लोटांगण घातलेलंच आहे. त्यात आल्यानंतर तिला हवं तसं वातावरण मिळणार. आणि हो, सार्थक त्याच्या बाबांचा जीव वाचवलाय म्हणून तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं करणार. आणि सुधा काकू पण माझं कुंकू वाचवलं, कुंकू वाचवलं म्हणून आनंदीचाच उदो उदो करणार. तुला माहिती आहे ना हे सगळं असं करणार आहे. तेव्हा वृंदा म्हणते की नाही, सहजासहजी शक्य नाही. सार्थकचं तर जाऊ दे, पण सुधाचे त्या आनंदीच्या विरोधामध्ये मी इतके कान भरलेले आहेत ना की ती सुधा काही त्या आनंदीला सून म्हणून स्वीकारणार नाही, तू बघ गं.
अजिबात असं काही होणार नाही आहे आणि तसं मी घडू देणार नाही आहे, लक्षात ठेव. आणि जरी ती आनंदी घरी आलीच ना तरीही ती काही पूर्वीसारखी या घरामध्ये वावरणार नाही आहे. स्वतःच्याच खोलीत पडून राहील ना, जाऊ देत आणि बघूया पुढे काय घडतं ते. तेव्हा लगेच केदार येऊन म्हणतो की नाही नाही, घाबरू नका, आनंदी काय या घरामध्ये येणार नाही. तेव्हा मग आता वृंदा विचारते की म्हणजे म्हणजे काय आहे नेमकं? शलाका म्हणते की काय झालं काय? तेव्हा तो म्हणतो की रेश्माने तिला मारायचा प्लॅन केला आहे. तेव्हा ती डायरेक्ट तिला हॉस्पिटलमधून वरती पाठवणार. मग शलाका म्हणते की स्वर्गात? तेव्हा वृंदा म्हणते की नरकात म्हण. आणि तिघंही आता खुश झालेले असतात. त्याचबरोबर आनंदीला सार्थक आता सूप भरवत असतो. आनंदी सर मला नको आहे असं म्हणत असते. तेव्हा सार्थक म्हणतो की असं बोलायचं नाही, तुम्ही वीक आहात, जर काही खाल्लं नाही तर लवकर बऱ्या कशा व्हाल आणि लवकर घरी कशा याल, म्हणूनच चला लवकर लवकर खा असं म्हणून सार्थक आनंदीला सूपला फुंकर मारून तिला चमच्याने भरवत असतो. तितक्यातच आनंदीला बघून तिथे शकू येते आणि म्हणते की आनंदीताई तुला माहीत आहे का, तू पाणी पित नव्हतीस ना, म्हणून सार्थक सरही पाणी पित नव्हते. तेव्हा आनंदी त्याच्याकडे बघू लागते आणि म्हणतो की हिचं काही ऐकू नका, ही अर्धवट काहीतरी सांगते. तेव्हा शकू म्हणते की आनंदीताई तुला माहिती नाही, तुला बरं नव्हतं ना म्हणून सार्थक सरांनी एक कठीण व्रत देखील केलेलं देवळामध्ये. तेव्हा सार्थक त्याला काहीच बोलत नसतो. सार्थक म्हणतो की हिचं काही ऐकू नका. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर हे सूप आहे ना, हे सूप तुम्ही माझ्याबरोबर प्या. आणि आनंदीही सार्थकला सूप भरवायला लागते आणि त्यांचं प्रेम बघून शकूला देखील खूप आनंद झालेला असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की वॉर्ड बॉय बनून अंशुमन आलेला असतो आणि तो शकूला म्हणत असतो की तुम्ही जरा प्लीज थांबा ना, बाहेर डॉक्टर चेकअपसाठी आलेले आहेत. तेव्हा मग शकू बाहेर जाते आणि अंशुमन आल्याबरोबर तो स्वतःची काठी बाजूला ठेवतो आणि हातामध्ये उशी घेऊन म्हणतो की आनंदी खरंच तू मला खूप त्रास दिलेला आहेस, मला घटस्फोट देऊन तू समाजामध्ये माझी खूप बदनामी केलीस, मी तुला आत्ता अशी सोडणार नाही असं म्हणून तो उशी घेतो आणि ती आनंदीच्या तोंडासमोर धरतो. सार्थक आनंदीचा जीव पुन्हा कशा प्रकारे वाचवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.